नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र येथील राज्याच्या हवामानासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपलं ॲग्रिकल्चर हवामान या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सतरा सप्टेंबर ते एकोणीस सप्टेंबरचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, बंगालच्या खाडीत एक कमी दाब क्षेत्र सक्रिय आहे आणि हा कमी दाब पट्टा हा पश्चिम बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि राजस्थान आणि दिल्ली या राज्यात मुसळधार स्वरूपाचा पाऊस देणार आहे. परंतु या कमी दाब पट्ट्याचा महाराष्ट्रात मात्र फारसा परिणाम होताना दिसत नाही. महाराष्ट्रातील सोयाबीन या पिकावर दुहेरी संकट असल्याचे दिसत आहे. एक म्हणजे सोयाबीन या पिकावर पाण्याचा ताण पडत आहे, तसेच सोयाबीन या पिकावर चक्रीभोंगा या किडीने किडीचा प्रादुर्भाव झालेला दिसत आहे. कारण अतिपावसामुळे भरपूर ओल असल्याकारणाने या चक्रीभोंग्याचा असलेला दुष्परिणाम शेतकरी बांधवांना माहीत पडला नाही. परंतु आता जसजसा पाण्याचा ताण पडत आहे तसतसं सोयाबीनचे वरचे वरचा भाग शेंडा हा सुकलेला दिसतो, म्हणजे नक्कीच त्या सोयाबीनवर चक्रीभुंग्याचा प्रकोप झालेला आहे. तर मित्रांनो, हवामानाच्या बाबतीत सांगायचं झाल्यास इथून सतरा तारखेपासून जवळपास चार ते पाच दिवस महाराष्ट्रात सोयाबीन या पिकाच्या लायक चांगला पाऊस होण्याची कुठेही शक्यता नाही. काही मोजक्या भागात तुरळक स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. तर मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवाकडे पाण्याची व्यवस्था असेल त्या शेतकरी बांधवांनी या पाच सहा दिवसात सोयाबीन या पिकाला पाणी देण्याची व्यवस्था करावी, जेणेकरून सोयाबीन या पिकाला ताण न पडता सोयाबीन पीक शेंगा चांगल्या तऱ्हेने भरल्या जातील. तर मित्रांनो, दिनांक सतरा सप्टेंबर रोजी चंद्रपूर, अहेरी आणि गोंदियाचा काही भाग, त्याचप्रमाणे मुंबई, दापोली, खेड, प्रतापगड, साताऱ्याचा काही भाग, त्याचप्रमाणे सांगलीचा काही भाग, पाचोरा, गेवराई, बीड आणि पैठण या भागात अगदी हलक्या स्वरूपाचा म्हणजे जवळपास झिरो पॉईंट नऊ मिलीमीटर ते एक मिलीमीटर या प्रमाणात पाऊस राहू शकतो. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्यात करता रेड अलर्ट आहे आणि तो रेड अलर्ट म्हणजे जबलपूर, मंडाला, उमरिया, कथनी, पन्ना, चित्तापूर, झाशी, कानपूर, सिंगरौली आणि अलाहाबाद या भागाकरता रेड अलर्ट असून इथे मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मित्रांनो, दिनांक अठरा सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील मुंबई, नाशिक, रत्नागिरी, साखरपा, पाटण, चिपळूण, खेड, प्रतापगड, कोडोली आणि निपाणी या भागात अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील उर्वरित भागात जसे की पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्र, त्याचप्रमाणे खानदेश या विभागात मात्र पावसाची शक्यता नाही. वातावरण हे काही अंशी ढगाळी राहणार आहे. मित्रांनो, दिनांक अठरा सप्टेंबर रोजी इतर राज्याच्या दृष्टीने जबलपूर, सागर, ललितपूर, कोटा, झाशी, शिवपुरी, ग्वाल्हेर, जयपूर या भागात रेड अलर्ट असून या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी आणि कोल्हापूर या भागाकरता या भागात साधारणतः हलक्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील उर्वरित भागात मात्र जसे की पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि म आणि पश्चिम महाराष्ट्र या भागात कुठेही पावसाची शक्यता नाही, परंतु वातावरण मात्र ढगाळ राहणार आहे. मित्रांनो, एकोणीस सप्टेंबर रोजी इतर राज्यात करता रेड अलर्ट असणार आहे, जसे की जयपूर, रामगड, मकराना, अजमेर, गंगापूर, भिलवारा, पाली आणि दिल्ली या भागाकरता रेड अलर्ट असणार आहे. या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक सतरा सप्टेंबरपासून तर जवळपास एकवीस सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रातील पाचही विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही आणि त्यामुळे शेतकरी बांधवांनी, ज्या शेतकरी बांधवाकडे पाण्याची व्यवस्था असेल त्या शेतकरी बांधवांनी सोयाबीन पिकाला पाणी दे देण्याची व्यवस्था करावी आणि आपल्या पिकाचे संरक्षण करावे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा किंवा काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो.